नमस्कार, CookingtimewithAnjaliमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता परत एकदा खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय. तर इथे बघा, आज ना मी तुम्हाला मसाले भाताची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे साहित्य ठेवलेलं आहे. साहित्य एकदम कमी आहे, खूप काही नाही आहे त्याच्यात. तुम्ही बघू शकता इथे आहे समोर. तर पहिल्यांदा लागणारच आपल्याला तांदूळ, हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आहे फ्लावर आणि हा मटार, हे तिघ, आणि त्याच्यात आहे हा गाजर, टोमॅटो 2 मीडियम साईजचे कापून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर चिरलेली. इथे आहे कढीपत्ता, अजून कढीपत्ता असता तरी चालला असता पण तेवढा आहे. आणि हे मसाले, तर ह्याच्यात आहे हळद, ही काश्मीरी मिरची पावडर आणि आहे हिंग आणि हे आपलं तिखट मिरची पावडर, मिक्स मसाला हा नाही. आणि इथे ठेवला हा आहे काळा मसाला. हाच मसाला ह्या भाताला वापरायचा आहे. तर जशी मी बनवते तशी टेस्ट येणार आहे. तुम्ही जर म्हणाल मी मिक्स मसाला वापरून करेन तर येऊ शकत नाही. जेव्हा आपण हा मसाला वापरतो तेव्हा आपल्याला मिक्स मसाला न वापरता आपल्याला मिरची पावडरच वापरायची असते. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे बघा, आता आपण हा कुकर तापत ठेवलेला आहे. मी कुकरमध्ये बनवणार आहे. एकदम मस्त असा मऊ लुसलुशीत भात तयार होतो कुकरमध्ये. तर पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे तेल. तेल जरा भरपूरच जास्ती घालायचं, कारण का की आपण हा भात बनवतो की नाही. भाजीला तेल तसं कमी घातलं तरी चालतं, पण भाताला थोडंसं जास्त तेल घालायचं आहे. आता इथे मी ह्या 3 पळ्या तेल घालते आणि अजून त्याच्यात मी तूप पण घालणार. तूप घालायचंच, हं. तुपाने छान टेस्ट येते भाताला. हे बघा, इथे हे 5 चमचे तूप घातलेलं आहे. आता इथे बघा, आपण तेल आणि तूप घातलेलं आहे. आता ह्याच्यात जाणार आहे मोहरी, 1 चमचा मोहरी घालायची, कारण भात भरपूर आहे. हा 6 माणसांसाठी बनवते मी. मोहरी तडतडून द्यायची आधी. इथे बघा, मोहरी आता चांगली तडतडते. आता ह्याच्यात जिरं, जिरं झाल्यानंतर पहिल्यांदा बघा टोमॅटोच घालायचे आपल्याला. गॅस बारीक करा. टोमॅटो घातलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, हे बघा, आता हे सगळे मसाले घालून घ्यायचे. हे तिखट मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, हिंग आणि हळद, हे आपल्याला कसं तिखट लागतं त्याप्रमाणे हे मसाले मात्र आपण घालायचे आहे. मसाले झाल्यानंतर आता हा बघा, हा काळा मसाला पण घालायचा आहे. हा काळा मसाला, हा गोडा मसाला काळा, खूप छान टेस्ट येते ह्यानी. नक्की नक्की हाच मसाला वापरून करा आणि मग कमेंट्स करून सांगा मला की भात कसा झाला होता. 2 चमचे तो मसाला टाकलेला आहे. खूप एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आता ह्याच्यात आपण पहिल्यांदा टाकणार आहोत भाज्या. तर पहिल्यांदा इथे बघा मटार टाकते. 1 वाटी मटार घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला. गॅस बारीक करायचा आहे. त्याच्यानंतर हा गाजर तोंडली असली तरी खूप छान भाजी भात म्हणजे तोंडली असली तरी छान भातात असेल तर नक्कीच घालायचे. त्याच्यानंतर फ्लावर, भाज्या चांगल्या मोठ्या गॅसवर परतून घ्यायच्या. सगळा मसाला भाजीला लावून घ्यायचा आहे. आता घालायचे तांदूळ घेतलेले, कोथिंबीर. हे एवढंच साहित्य आहे. बघा तुम्ही, आपण इथे अजिबात कांदा किंवा आलं मिरची, आलं लसणाची पेस्ट वगैरे वापरलेली नाही. आता ह्याच्यात घालायचं आहे मीठ, अंदाजाप्रमाणे मीठ घालायचं आहे. चाखून बघायचं आपण पाणी जेव्हा टाकतो ना, इथे बघा आता मी एवढं खडा मीठ आहे हा एवढा टाकते. आता इथे आपला चांगला परतून झालेला आहे तांदूळ भाजी छान अशी, म्हणजे ती गरम झाली पाहिजे बघा, त्याला चांगला शेक लागला पाहिजे, इथपर्यंतच परतायची आहे. आता ह्याच्यात घालणार आहोत आपण नेहमीसारखं म्हणजे पाणी, ते पण पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. जसे आपण भाताला दुप्पट पाणी वापरतो तसंच थोडंसं ह्याच्यात मात्र घालताना थोडंसं जास्त, एखाद वाटी जास्त घालायचं. आता हे मी 4 वाट्या तांदूळ घेतले ना, तर इथे मी 9 वाट्या हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथे बघा आता हे पाणी मी ह्याच्यात ओतते. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण तर मीठ टाकलेलं आहे की नाही, आता इथे आपण बघायचं की बरोबर मीठ आपलं पडलंय की कमी जास्त, जास्त होता कामा नये, कमी झालं तर टाकता येतं आपल्याला, जास्त नाही होऊन द्यायचं.
खूप छान टेस्ट आलेली आहे भाताला. थोडंसं मीठ मला घालावं लागणार आहे, ते घालते मी. तुम्ही बघा किती छान दिसतं हे. आता ह्याला काय करायचं माहिती का, आपल्याला कड येऊन द्यायचं आहे पहिल्यांदा. चांगला कड आला ना की आपण काय करणार आहोत, मग गॅस बारीक करून झाकण लावणार. तर मी आता बघा ना तुम्हाला म्हटले ना जरा एखाद वाटी जास्त पाणी का घालायचं, तर कारण भाजी पण असते आणि एकदम कोरडा भात, आता कधी कधी आपले तांदूळ खूप जुने असतात, मग तो एकदमच कोरडा भात होतो आणि मग खायला एवढा कोरडा भात नको वाटतो, थोडासा ओलसर मऊ असा भात खायला माझ्या मते तर चांगला वाटतो. ज्याला आपल्याला कसं आवडतं तसं त्याप्रमाणे आपण करू शकतो, पण मी तसं बनवते, त्याच्यामुळे मी हे पाणी एवढं घातलेलं आहे. आता ह्याला उकळी येऊन देणार आहोत आपण. आता इथे आपण थोडासा वरून मसाला घालणार आहोत. आता बघा तुम्ही उकळी येते, अजून थोडीशी येऊ देत सगळीकडे. आता इथे बघा छान उकळी आलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. मीठ वगैरे आपण ह्याच्यात आता सगळं घातलेलं आहे, आता ह्याच्यात काही घालायचं नाहीये. आता गॅस बारीक करायचा आणि कुकरचं झाकण लावायचे. कुकरचं झाकण लावल्यानंतर गॅस बारीकच. आता ह्याला आपल्याला शिट्टी वगैरे काही घ्यायची नाही, फक्त 10 ते 15 मिनिटं हे आपण अगदी 10 मिनिटं ठेवलं ना तरी चालेल. 10 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि परत 5 मिनिटं आपण तो तसाच ठेवायचा आहे, म्हणजे झाकण उघडायचं नाही, ती वाफ त्याच्यातच ठेवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतरच मग झाकण उघडून आपण तो भात खाण्यासाठी घेऊ शकतो. तर आता हे मी झाकण बंद केलं, आपण 15 मिनिटानंतर बघूया का. 10-12 मिनिटं झाली, त्याच्यानंतर एक 5-7 मिनिटं ठेवलं. आता मी कुकर उघडते, बघूया आता आपण आपला भात कसा झाला आहे तो. इथे बघा किती छान भात झालेला आहे. शिट्ट्या वगैरे काही घेतलेल्या नाहीत, फक्त पाण्याला उकळी आली, गरम पाणी घालायचं, पाण्याला उकळी आली की मग कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मग भात आपला छान एक 10-15 मिनिटात शिजून तयार होतो. इथे बघताय किती छान असा भात तयार झालेला आहे बघा. आणि भाज्या पण छान शिजतात, कुकरमुळे काय प्रॉब्लेमच येत नाही. इथे बघा खूप छान असा भात झालेला आहे. आता मी हा तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवते. इथे बघता आपला MasaleBhaat अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही बघितलेलंच आहे आपण काय काय साहित्य घातलेलं आहे, पण भात एक नंबर होतो. आणि ह्या भात जो चांगला होण्याचा जो मसाला आहे तो मात्र काळा मसालाच आहे, त्याच्यामुळेच ह्या भाताची टेस्ट, आता ही टेस्ट तुम्हाला कळू शकणार नाही, पण जेव्हा तुम्ही स्वतः कराल आणि बनवाल आणि खाल तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच ह्या काळ्या मसाल्याने भात किती सुंदर होतो. काळा गोडा मसाला, त्याची रेसिपी हा मी घरीच बनवलेला मसाला आहे आणि त्याची रेसिपी पण मी नक्कीच एकदा आपल्या व्हिडिओ ह्याच्या चॅनलवर सेंड करणार आहे. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही भात बनवून बघा. सध्या जर तुमच्याकडे तो काळा मसाला नसेल, मी तो रेसिपी टाकीन काळ्या मसाल्याची, तेव्हा तुम्ही तो नक्कीच बनवा. पण आता सध्या जरी बाजारातून आणून तुम्ही काळा मसाला, गोडा काळा मसाला आणून जर असा भात बनवलात, काही लागलं नाही, बघितलं तुम्ही, आलं लसणाची पेस्ट नाही किंवा काही नाही, हा भात इतका सुंदर होतो. तुम्ही पण, मला असं वाटतं तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. आणि मला जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला like शेअर जरूर करायचे, ते विसरायचं नाही. धन्यवाद.